नमस्कार मित्रांनो, मी भागवत महाराज देशमुख पद्मा आयुष किंवा कृष्णा कुंडली सेंटरच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ज्या पण स्त्रिया पार्लरचं काम करतात पण त्यांचा व्यवसाय हा व्यवस्थित त्या ठिकाणी चालत नाही. पुष्कळसं त्या ठिकाणी भांडवल गुंतवलेलं असतं पण तो व्यवसाय व्यवस्थित चालत नाही. तर याला एकमेव कारण तुमच्या पत्रिकेतला शुक्र हा ग्रह बिघडलेला असला पाहिजे. तुमचं पार्लर व्यवस्थित चालावं किंवा तुमच्या सौंदर्य प्रसाधनांचा विषयीचा जोही काही व्यवसाय असेल तो व्यवस्थित चालावा असं जर वाटत असेल तर शुक्राचं अथवा नेपच्यून ह्या ग्रहाचं जे रत्न आहे तो ओपेल, ते तुम्ही धारण करायला पाहिजे. ओपेल रत्न धारण केल्याच्या नंतर 100% अंडाकृती ओपेल, त्याला ओल आपण म्हणतो, तो धारण करायला पाहिजे. तो धारण केल्याच्या नंतर 100% तुमचा व्यवसाय हा अतिशय चांगल्या प्रकारे चालेल. त्या व्यतिरिक्त अजून कोणी जज असेल, कोणी वकील असेल, कोणी बोलण्याच्या माध्यमातून स्टेट ब्रोकिंगचं काम करत असेल, व्यवसाय करत असेल अथवा त्या ठिकाणी ज्योतिषाचार्य असतील, यांनीसुद्धा ओपेल रत्न धारण करायला पाहिजे. पण खास करून ब्युटी पार्लर चालवणाऱ्या ज्या माता भगिनी आहेत यांनी ओपेल हा वापरलाच पाहिजे आपल्या करंगळीमध्ये. तो शुद्ध त्या ठिकाणी असावा आणि ओरिजिनल असावा. निश्चितच हा धारण केल्याच्या नंतर 47-48 दिवसामध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील आणि सिद्ध केलेला तो ओपेल असावा. त्यासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. खाली मी मोबाईल नंबर दिलेला आहे.